YouTubeवर तुम्ही व्हिडिओ पोस्ट करतात, केवळ ते चुकीच्या पद्धतीने शूट केल्यामुळे तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत. मित्रांनो, YouTubeवर दोन प्रकारचे व्हिडिओ पोस्ट केले जातात, एक लाँग व्हिडिओ, दुसरा शॉर्ट व्हिडिओ. तर मित्रांनो, तुमचे व्ह्यूजचा खेळ सगळा इथंच आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शूट कशा प्रकारे करता आणि तुम्ही कोणता व्हिडिओ कोणत्या सेक्शनमध्ये टाकता या गोंधळामुळे तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत. तर मित्रांनो, हा गोंधळ मिटवणार आहोत आपण. नेमका तुम्ही हा गोंधळ काय करत आहात? सर्रास मी YouTubeवर बघतो मित्रांनो की आपल्या जे मराठी क्रिएटर भगिनी, महिला, ताई जे आहेत ते व्हिडिओ शूट करताना चूक करतात आणि त्याच ज्या प्रकारे व्हिडिओ शूट केला त्याच पद्धतीने तसाच व्हिडिओ त्या YouTubeवर पोस्ट करतात, त्यामुळे त्यांच्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचंय नेमका व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ कसा शूट करायचा आणि लाँग व्हिडिओ कसा शूट करायचा आणि तो पोस्ट कसा करायचा, तर या गोष्टीची आज माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो, मी YouTubeवर बघतोय की सर्रास आपल्या जे महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, त्या व्हिडिओ शूट करताना चूक करत आहात. आता YouTubeवर दोन प्रकारे व्हिडिओ पोस्ट होतात, एक म्हणजे शॉर्ट, दुसरी म्हणजे लॉंग. आता लॉंग व्हिडिओची शूटिंग करताना मोबाईल हा आडवा ठेवला जातो आणि त्या व्हिडिओची शूटिंग केली जाते, नंतर त्याला एडिट करून आपण YouTubeवर पोस्ट करतो. आज शॉर्ट व्हिडिओ आहे तेव्हा मोबाईल उभा ठेवला जातो, व्हिडिओ शूट केला जातो आणि तो पोस्ट केला जातो. तर मित्रांनो, होतं काय, आपण जेव्हा लाँग व्हिडिओ हे उभा मोबाईल करून जर व्हिडिओ शूट केला आणि व्हिडिओ सेक्शन मध्ये जर हा व्हिडिओ पोस्ट केला तर आपण व्हिडिओ बघताना असा विचार करायचा की व्ह्युअर्सचा माइंड कसा असतो, की आपण आता लाँग व्हिडिओ आहे की मोबाईल आडवा करून असं बघतोय, तर अचानक एखादा उभ्या साईजचा व्हिडिओ 9:16 साईजचा व्हिडिओ आपल्या समोर आला तर त्या व्हिडिओला आपण स्किप करतो. जसं की आपण शॉर्ट व्हिडिओ बघतो तर तिथे साईज असते 9:16 व्हिडिओची, तर आपण असं वर स्क्रोल, एक व्हिडिओ संपला की दुसरा व्हिडिओ स्क्रोल करतो, किंवा व्हिडिओ नाही आवडला किंवा शॉर्ट नाही आवडला तर आपण वर स्किप करतो. लॉंग व्हिडिओला काय करतो, आपल्याला व्हिडिओ नाही आवडला आपण दुसऱ्या व्हिडिओवर क्लिक करतो. पण अचानक आपण व्हिडिओ बघत बघत असा लॉंग व्हिडिओ मध्ये उभे साईजचा 9:16 साईजचा पोर्ट्रेट साईजचा व्हिडिओ जर आला तर आपण त्याला बघत नाही, त्याला आपण स्किप करतो. एक गोष्ट लक्षात घ्या, लॉंग व्हिडिओची जी साईज असती व्हिडिओची ती 16:9 या साईज मध्ये व्हिडिओ तुम्ही शूट करत जा. तर ती साईज आणण्यासाठी तुम्हाला मोबाईल हा आडवा ठेवावा लागेल, नंतर तुमचा व्हिडिओ शूट करावा लागेल आणि ते व्हिडिओ थोडाफार तुमच्या पद्धतीने एडिट करून पोस्ट करायचा. आणि शॉर्ट व्हिडिओला तुमचा मोबाईल असा उभा पाहिजे, त्याची साईज 9:16 असते, याला पोर्ट्रेट साईज म्हणतात. या साईज मध्ये तुम्ही व्हिडिओ शूट करून एडिट करून पोस्ट करू शकता. तर ही चूक सर्रास आपल्या महिला करत आहेत. केवळ थोडीशी चूक आहे मित्रांनो, आणि या चुकीमुळेच त्यांच्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत. तर बघा ना, आपण एक माइंडसेट बघू की युट्यूबवर आपण व्हिडिओ बघत असताना, व्हिडिओ म्हणतोय मी, शॉर्ट व्हिडिओ नाही, व्हिडिओ बघत असताना मोबाईल आपण आडवा धरतो आणि एक एक व्हिडिओ असा बघत असतो. अचानक याच फीडमध्ये असा जर उभ्या साईजचा 9:16 साईजचा व्हिडिओ आला तर आपण मोबाईल उभा करणार का? नाही. आपल्यामध्ये एवढा कंटाळा आहे, कारण की आपण युट्यूब पाहताना आरामात सोफ्यावर बसून असं बघत असतो. जे आवडला तो थोडासा लक्ष देऊन बघतो, जो आवडला नाही त्याला स्किप करतो. अचानक जर असा उभा साईजचा व्हिडिओ आला तर आपण मोबाईल असा करणार का? नाही. आपल्याला तितका पण व्ह्युअर्सला कंटाळा असते, तितकं पण ते करत नाहीत मॅनेज. व्हिडिओचं आपण इतक्या जीव तोडून व्हिडिओ बनवतात, तर इतके व्ह्युअर्स आहेत युट्यूबचे, सर्वांना तो व्हिडिओ आवडेल का? नाही. खूप कमी असतात आपले जे व्हिडिओ लोकांना आवडतात, त्यामुळे ते कटाळा करतात. तर मग आपले युट्यूब जे आहे आपला व्हिडिओ दुसऱ्याला ही लोक त्या व्हिडिओला स्किप करतात, बघत नाहीत, कारण की त्याची साईजमुळे.
सजेस्ट करतो.
तर या छोट्या छोट्या गोष्टीचाही विचार करावा लागतोय. आता त्यासाठी व्हिडिओ शूट करण्यासाठी काय लागतं? काय नाही, एक हे ओपन कॅमेरा ऍप घ्या, त्यामध्ये तुमचा मोबाईल आडवा ठेवायचा काहीतरी एक व्यवस्था करा, छोटंसं ट्रायपॉड घ्या किंवा एक मोठं ट्रायपॉड घ्या, त्यावर मोबाईल तुम्ही आडवा ठेवू शकता. किंवा आता तुम्हाला ट्रायपॉडही नको वाटत असेल, साधा मोबाईल आहे किंवा आपण साधे मी नेमकंच काम स्टार्ट केलंय, तर मी एक तुम्हाला ट्रायपॉड दाखवतो. एक छोटंसं ट्रायपॉड आहे 100-125 रुपयाचं, तर ते ट्रायपॉड तुम्ही घेऊनही व्हिडिओ बनवू शकता. असल्या प्रकारचं ते ट्रायपॉड असतं. या ट्रायपॉड, हे असले ट्रायपॉड जरी तुम्ही घेतलं, ते साधं स्टँड आहे मोबाईलचं, ते अशा प्रकारचं जरी तुम्ही घेतलं तरी तुमचा व्हिडिओ त्यावर तुम्ही शूट करू शकता. एवढं काही लय महागाचं नाही, काही नाही, स्वस्तात भेटतंय तुम्हाला. हे असं होतं. याची एक खासियत अशी आहे की याच्यावर तुम्ही मोबाईल उभा करून व्हिडिओ शूट करू शकता आणि आडवा करून बी. जर तुम्हाला आडवा मोबाईल ठेवायचा असेल तर हे अशा साईज, उभा मोबाईल ठेवायचा असेल तर अशा साईजमध्ये राहू द्यायचं, आडवा ठेवायचा असेल ते असं करायचं आणि तुमचा व्हिडिओ शूट करायचा. आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी ओपन कॅमेरा ऍपचा उपयोग करा. एवढी छोटी माहिती द्यायची होती मित्रांनो. तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की लाँग व्हिडिओ जर शूट करायचा असेल तर तुम्ही 16:9 म्हणजे आडवा मोबाईल धरूनच व्हिडिओ शूट करत जा. आणि शॉर्ट व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचा असेल तर मोबाईल हा उभा म्हणजे त्याची साईज 9:16 येईल. अशा प्रकारे व्हिडिओ तुम्ही शूट करून पोस्ट केला तर नक्कीच तुमच्या व्हिडिओवर जे जे येणारे व्ह्यूज आहेत ते तरी जाणार नाहीत. नवीनचं द्या सोडून, नवीन तुमचं कंटेंटनुसार व्ह्यूज येतात, पण केवळ ह्या तुमच्या छोट्या चुकीमुळे तुमचे जे व्ह्यूज चाललेत किंवा येत नाहीत, लोक स्किप करत आहेत व्हिडिओला, ते स्किप तरी करणार नाहीत. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला लाँग व्हिडिओ जे पोस्ट करायचा असेल तर त्याची साईज 16:9 ठेवा, म्हणजे आडवा मोबाईल करून व्हिडिओ शूट करा. आणि तुम्हाला शॉर्ट व्हिडिओचं तर माहितच आहे की मोबाईल उभा करून व्हिडिओ शूट करावा लागतो. तर त्यासाठी तुम्हाला छोटंसं असं एक घ्या तुम्ही स्टँड, ट्रायपॉड म्हणता येणार नाही, स्टँड आहे हे. तुम्हाला आडवा मोबाईल करून जर शूटिंग करायची असेल ते असं ठेवायचं बघा, आणि उभा मोबाईल ठेवून जर शूटिंग करायचं असेल ते असं करायचं आणि यामध्ये मोबाईल अडकवायचा, फसवायचा. छोटीशी इन्फॉर्मेशन द्यायची होती मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मराठी माणसाला सपोर्ट तरी करा.